सचिन दांगट मित्र परिवाराच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन. सालाबादप्रमाणे इफ्तार पार्टीचं नियोजनातून वारजे परिसरातील हिंदू मुस्लिम ऐक्य अबाधित राहिलं पाहिजे आणि हा संदेश पुढील पिढीत जाऊन त्यांचा अंगीकार झाला पाहिजे, या प्रामाणिक हेतूनं सचिन दशरथ दांगट हा एक भाजपा कार्यकर्ता गेली काही वर्ष हे नियोजन करतोय. संपूर्ण जगामध्ये हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन रमजानच्या पवित्र महिन्यातील इफ्तार पार्टीचा सण साजरा केला जातो. मानवतेच्या भावनेतून सर्व धर्मियांनी एकमेकांचे सण साजरे केल्याने समाजातील एकोपा वाढण्यास मदत होते. सर्व धर्मियांकडून असे सामाजिक उपक्रम राबवले जावेत यासाठी प्रयत्न व्हावेत. कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता समाजासमाजामध्ये तेढ निर्माण न होता सामाजिक सलोखा हा कायम जपला जावा, असे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांनी सांगितलंय. काही विध्वंसक प्रवृत्ती त्यांच्या वैयक्तिक स्वार्थापोटी भाजपा हा पक्ष मुस्लिम विरोधी पक्ष असल्याचं चुकीचं चित्र समाजात पसरवण्याचं काम करतोय. हा गैरसमज दूर व्हावा आणि वारजे परिसरातील हिंदू मुस्लिम ऐक्य अबाधित राहावं या प्रामाणिक हेतूने या इफ्तार पार्टीचं नियोजन करीत असल्याचं संयोजक सचिन दशरथ दांगट यांनी सांगितलं. जगातला कुठलाच धर्म वाईट वागण्यास, वाईट कृत्य करण्यास सांगत नाही. आपण सगळ्यांनी या गोष्टीचं अनुकरण केलं पाहिजे. हे सांगत असताना वारजे परिसरातील अनेक स्थानिक प्रश्नांवर माजी उपमहापौर दिलीपभाऊ बराटे यांनी अभ्यासपूर्ण उत्तरे दिली. रमजानच्या पवित्र महिन्यातील उपवासाचं महत्त्व सांगत असताना काही विध्वंसक प्रवृत्ती समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करीत असल्याचं नियोजन मंडळाचे सदस्य श्रीकृष्णदादा बराटे यांनी सांगितलं. शिक्षण मंडळ माजी अध्यक्ष बाबा धुमाळ यांनी समस्त वारजेकर हे सर्व धर्मसंभावाने एकत्र येऊन एकमेकांचे सण साजरे करण्यास धन्यता मानणार असल्याचं सांगितलं. पैगंबर शेख यांनी मुस्लिम समाजास येणारे काही अडचणींबाबत प्रकाश टाकला. आजच्या इफ्तार पार्टीस खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय भीमराव अण्णा तापकीर, माजी उपमहापौर दिलीप भाऊ बराटे, वारजे गावचे सरपंच श्रीकृष्ण बराटे, माजी शिक्षण मंडळ अध्यक्ष बाबा धुमाळ, नगरसेवक दिलीप वेडे पाटील, नगरसेवक किरण बारटक्के, स्वीकृत नगरसेवक संजय भोर, पैगंबर शेख आलम पठाण, हमीद शेख, अनवर शेख, रफिक शेख, अमजद अन्सारी, सुभाष अग्रवाल, अनिल भंडारी, ऋषिकेश रजावत, व्यंकटेश दांगट, चेकमेट टाइम्सचे धनराज माने, साध प्रतिसादचे राजू पाटील, दैनिक लोकमतचे सचिन सिंग, सलीम शेख, दैनिक पुढारीचे प्रदीप बलाडे यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संयोजन सचिन दांगट मित्र परिवाराच्या वतीने केलं होतं.